मतदार यादीत नाव नसलेल्या नागरिकांनी अर्ज क्रमांक सहा भरून आपला मताधिकार सुरक्षित करावा असे आवाहन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी केले आहे. यावेळी त्यांनी एकवीस जुलै ते चोवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत राबवण्यात आलेल्या सर्वेक्षण कार्यक्रमाची आकडेवारी माध्यमांना दिली.
आज रोजी आपली जे मतदार यादी आहे ते पब्लिश होत आहे. एकूण मतदारांची संख्या सतरा लाख सत्तावीस हजार चारशे पंच्याहत्तर आहे. काही गोष्टी मी सांगू इच्छितो. विशेष करून बी एल ओ, महिला बचत गट, अंगणवाडी सेविका, सेवाभावी संस्था यांच्या सहकार्यामुळे महिलांच्या जे मतदार नोंदणी आहे याच्यामध्ये लक्षणीय वाढ झालेली आहे. मतदार यादीतील जे स्त्री पुरुष गुणोत्तर अगोदर नऊशे छत्तीस वर होता ते वाढून आता नऊशे एकोणचाळीस म्हणजे तीन अंकांनी तो वाढलेला आहे. विशेष करून इलेक्शन कमिशनच्या भर जे नवीन मतदार आहे त्यांची नोंदणीवर असते, म्हणून अठरा ते एकोणीस या वयोगटामध्ये नऊ हजार आठशे एकतीस मतदारांची नव्याने नोंदणी झालेली आहे आणि वीस ते एकोणतीस म्हणजे तेही युवक ग्रुप आहे. तृतीय पंथाची जर गोष्टी सांगितली तर आज रोजी आपल्या मतदार यादीमध्ये पंचेचाळीस तृतीयपंथी आहे आणि प्रत्येकाला आपण शंभर टक्के त्यांची नोंदणी करून घेतलेली आहे. विशेष करून मी थोडं डिलिशनवर बोलणार आहे, कारण जेव्हा आपण एखादा मतदार ज्याला आपण फोटोग्राफिकली सिमिलर एंट्रीज म्हणतो, याच्यात जिल्ह्याने आठ हजार नऊशे नव्वद असे फोटो सिमिलर एंट्रीज आपण डिलीट करू शकले, म्हणजे दुबार होते वोटर्स म्हणून डिलीट केले. आणि त्याचबरोबर मतदार यादीत नाव व इतर काही तपशील समान असलेले ज्याला डेमोग्राफिकली सिमिलर एंट्रीज म्हटलं जाते असे एक हजार एकशे एकाहत्तर नाव आपण कमी केले.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.